काय मग हा गेलास गेलास वेगळा राहायला गेलास काय गोपाल? काय नाही केला ते शानपणा हा फालतूचा अलग निघाला. आता त्या प्रियंकाला तिची चूक समजली होती ना बाबू. हा तिचे डोकं जागेवर आलं होतं. आता तू आई म्हणे मला गोपालनच नांदा लावला म्हणे तिले, चाल चाल चाल, कशाला विनाकारण गेला? नाही बाबा, मी जे केलं ते एकदम बरोबर केलं बाबा. तुम्हाला माहित नाही, ती त्याच लायकीची बाई आहे ती, ते त्याच लायकीची आहे ती. तिची अक्कल जागेवर थोडी येत होती काही एवढं प्रेमानं समजून सांगून. लय चालाकान लय चॅप्टर आहे बाबा ती. लातो की खुद कभी बातों से मानते नाही. ते सगळं बरोबर आहे कडे. आता काय करतो, जशी आहे तशी आहे, आहे तर शेवटी आपल्या आपलीच आहे, परकी थोडी ना आहे. आपल्या घरी आली म्हणजे आपलीच झाली बाबू. आता कशी असली तर आपल्याला निभून आहे, चालून आहे. होईन चांगली लोकांचं पाहू पाहू. काही होत नसते बाबा, असे लोक सुधरत नसतात. त्याला शिक्षा देणं जरुरी असते अशा लोकांनी. काय गड्या, मला ती पटतच नाही ती. बरं जाऊ दे, सामान गिमान सगळं नेलं, सामान सुमान काही खाया प्यायचं कसं काय? जेवण केलं तिला, स्वयंपाक केला तिनं? नाही बाबा, स्वयंपाक तर नाही केला तिनं. ते किराणा सामान नेलं घरी? नाही, किराणा सामान काहीच नेलं नाही. काय नेलं नाही किराणा सामान? मग स्वयंपाक खायचा कधी रे बाई? कसा आहेस रे गोपाल तू? हं? घेऊन जा काही किराणा, 1000-1200 रुपयाचा किराणा घेऊन जाय, महिनाभराचा भरून टाक किराणा. नाही बाबा, माझ्यावर पैसेच नाही आहेत. अरे पैसे नाही म्हणून चालीन का गोपाल? मग खासान काय? पाहू आता कसं होते ऍडजस्ट तसं करू. काय खरं ते समजत नाही गड्यामध्ये. नाही एखाद्या पैसे मी देऊ काय? नाही बाबा, तुम्ही काही माझ्या मनात पडू नका. मला माझ्या मना मनाला करू दे आता काय करायचं तो, मी बरोबर करतो तिथे हँडल. अरे ते सगळं बरोबर आहे गोपाल, पण किराणा तर भराच लागेल ना गड्या घरात. कशी गोष्ट करून राहिला तू? अरे नमस्कार गोपाल शेठ. अरे नमस्कार पिंट्या. का रे बा कुकडे बा? हा कुकडे ट्रिप आहे वाटते इकडे. अरे तुमच्याचकडे ना चाललो तो, हो, किराणा घेऊन चाललो ना तुमच्या घरचा. माया घरचा किराणा? माया घरचा किराणा बाबा, आपल्या घरचा किराणा संपला काय? काय माहित गड्या, मला काही माहित नाही. तुझ्या आईनं पाठवलं असेल कोणाला तर. कोण आलं होतं रे पिंट्या? का किराणा न्यायला कोण आलं होतं? अरे काय राजू काकाजी, त्या गोपाल शेठची घरची बाई आली होती ना किराणा न्यासाठी. 4,500 रुपये किराणा घेतला बाईनं. मला म्हणे की आमच्या घरी घरच्या माणसाला सांगू नका म्हणे, मला उभे दिसले तुम्ही म्हणून मी आलो. उधारीत पैसे ठेवले आणि म्हणे घरी जाऊन मागून घे जा म्हणे पैसे माझ्या सासूले, असं म्हणे बा. मी नेतो म्हणे मी किराणा ऑटोत म्हणे, पण माझा मालक नाही म्हणे, नाही म्हणे तू नेऊन दे म्हणे. तुम्हाला माझा मालक माहीत आहे, माझा स्वभाव कसा आहे माझ्या मालकाचा, त्याच्यामुळे बा मी आलो बा किराणा नेऊन द्यायला. आता तुमच्या घरचा किराणा आहे.
काय माया घरची बाई आली होती, माझी बायको आली होती किराणा आली प्रियंका. हो, तुमचीच बायको ओळखतो ना मी, नेहमीच येतो की तुमच्या घरी मी किराणा. बरं, नेऊ का मग घरी? बिल कसं करू बिलाचं? हे घ्या मग बिल घ्या. अरे नाही रे बा, किराणा आहे आमच्या घरी, वापस घेऊन जाय किराणा तू. अरे नाही हो गोपाल शेठ, काय बोलता तुम्ही? किराणा वापस होते का राजा हो? ते बाई काय लहानशी पोरगी होती का? एवढी मोठी बाई आली होती किराणा न्यासाठी. माझा मालक नाही मानणार ही गोष्ट. नाही नाही, किराणा घ्यास लागते तुम्हाला आता, पहिले नाही समजलं काय? अरे जबरदस्ती आहे का बा? आहे ना बा किराणा बाबा आमच्या घरी. मग काय आले होते बाबा दुकानात? पा बाबा पा, तिथे गेली होती ते, तिथं गेली होती ते, पा पाहून घ्या. हा, उधारीत किराणा घेतला. हा बरं बरं ठीक आहे, जाऊ दे. पिंट्या, आपल्या घरी किराणा पोचून दे तुझे. किराणा काय सडते का रे? ठीक आहे, माहीत नशील सुनबाईले. दे बिल दे आण, मी थोड्या वेळाने घेतो आणि त्या मालकाला पैसे देऊन देतो. बरं बरं काकाजी, ठीक आहे, घ्या मग बिल. पाहिलं बाबा तुमची लाडकी सून, तुम्ही तर लय सून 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 करून राहिले होते. पाहिलं कशी अशी करून ठेवते बाबा ती अगाऊची कामं. पाहिलं की नाही काय केलं आता? अरे जाऊ दे गड्या आता, त्या त्या परक्या माणसाला एकच सांगतं काय आपल्या घरातलं काय आहे काय नाही तर. हे पाय गोपाल, आपल्या घरात किती काही खराब असलं तरी परक्या माणसाला सांगू नये. परके लोक त्याचा फायदा घेत असतात. हं? घरातलं मॅटर घरात मिटलं पाहिजे बेटा. आता काय करतो, जाऊ दे आता. एक काम कर आता, त्यांना घरी किराणा नेला म्हणजे त्यातला अर्धा किराणा तू घेऊन जाय. अरे नाही नाही बाबा, थांबा थांबा थांबा, जरा थंड होऊ द्या तिला, तुम्ही थंड होऊ द्या. अरे जाऊ दे गड्या, काय लय बात करतो. ए बाय, तुला अलग राहा वाटते, अलग राह, पण सुखानं राहा, कुठेही राहा पण सुखानं राहा, वाद नका करू. आता तो किशोर नोकरीसाठी गेला तर नोकरीसाठी जावंच लागलं, तर तिचं पाहून इथे हिरस सुटला. मग आता काय करतो, जाऊ दे, आम्हाला काही वाटत नाही आता, अलग राही ना पण फक्त चांगली राहिली पाहिजे बाबा. भांडण नका करू रे, भांडण नका करू. आता म्हातारपणात तुमची भांडणं आमच्या पावल्या नाही जात रे.
काय व, अजून आलाच नाही बापा हा किराणा घेऊन हा पोरगा. कुठं जाऊन तडफडला काय माहीत. किती भूक लागली. कधी किराणा आण, कधी स्वयंपाक कर, कधी माया पोटात पळन बापा बापा. भुकीनं पुरी कोरमा कोरमा झाला माया. काय करू बापा, थकला माया जीव. तिकडं होती माया घरी, तेवढ्या वेळात मी चार टाइम जेवून घेत जा आणि चटर भटर खाव ते अलगच. घरात सर्व राय खायले, चिवडा राय, चिपची पाकिटं राय, बिस्किटं राय, पेंड खजूर राय, खारका बदामा ड्रायफ्रूट पासून राय. माझी सासू की पाहिली नाही काय करते आणि काय खाते तर सर्व माझ्याच हाती होतं, मी खाऊन घेऊ. इथे तर काहीच नाही आहे, बरं ढंढण आहे, काय करू? घे ना प्रियंके, तुला अलग निघायचा शौक होता ना, घे आता. आता काय, आता कसं करावं काही समजतच नाही बापा मले, तर काही सुचतच नाही मले. आणि मी हा मानवरा बी मला काही साथ नाही देऊन राहिला.
म्हणते की कर तुया, तुला अलग निघाय शोक होता म्हणते, तू अलग निघाली म्हणते, तूच कर म्हणते सगळं. आता मी तर काही लय मोठं शिकेल बी नाही आहे बापा, कुठे काही नोकरी करीन तर. मला द्यायच्या घरचे भांडे घासणं आहे आता. कसं करा काही समजतच नाही. हिमती हिमतीनं बोलली पण हिमती हिमतीनं अलग निघाली, पण हिमती हिमतीनं करून दाखवा लागेल ना मला आता. कसं करू काही सुचून नाही राहिलं. मी काय ना बरोबर बी आहे ना, ते शिकेल आहे ना लय मोठं, कुठे बी नोकरी करू शकते. मी तर शिकेल बी नाही लय मोठं, कसं करू आता? आणि मायची परिस्थिती गरीब आहे, ते बी मला काही सपोर्ट नाही करू शकत. काय करू काही सुचतच नाही मला. लय भूक लागली, या भुकीच्यानं माझ्या डोकंही चालून नाही राहिलं.
काय करून राहिली व?
आ, आले का हो तुम्ही? काही नाही व, काय करू?
झाला का स्वयंपाक?
नाही व, स्वयंपाक कसा काय होईल व, काहीच तर नाही आहे घरात. तिखट नाही, तेल नाही, मीठ नाही, काय तर स्वयंपाक करू मी?
कायचा बी कर, मी काय सांगू? आणि कोणाची वाट पाहून राहिली होती तू?
मी काय कोणाची वाट पाहू व? काही बोलत राहता काय?
नाही, चकरा मारून राहिली होती. तोंड कोण पडलं तू, एवढं चेहरा कोण पडला?
अहो भुकीनं पडला ना माझ्या चेहरा, भूक लागली ना मला लय मोठी. तुम्ही तरी हडले काहीतरी खाऊन घेसान, मला तर चहा बी नाही कब्बर.
घे ना मग आता, तुला अलग निघायला शौक होता, कर ना आता. कसंही ऍडजस्ट कर, काही कर, लोकांच्या घरचे भांडे घास, मला काय करावं लागते, पण तरी बी किराणा आण आणि स्वयंपाक कर, समजलं ना तुले? तुले मगाच म्हटलं तुम्ही स्वयंपाक कर, स्वयंपाक कर, मला सांगू नको तू नखरी, स्वयंपाक कर, कुठून या किराणा.
असं आहे काय? मग आणला मग मी किराणा उधारीत, आता येऊन राहिला तो पोरगा घेऊन.
मी कॅन्सल केला तो किराणा.
काय, तुम्ही किराणा कॅन्सल केला? खाऊ ना आता, काय खासान कुठे?
गोटे काय खाऊ हा? तू आहेस एवढी मोठी बायको माई, मग हुशार बायको माई, कुठून आणीन?
कप्पाय माय, ह्या या माणसाचं काय करावं बापा, मी आणला होता उधारीत, मग आता काय खाऊ मी?
शायन्या वानाची, किराणा खोटं बोलून आणला आणि मध्ये घरी बिल माग, मागाच्या माणसाला सांगू नको. खोट्या वानाची, अजून त्या खोटेपणा गेलाच नाही का व? हं? होय ना कामाले, होय ना, आणि आण किराणा. हे पाय, चार घरी भीक माग, मग स्वयंपाक कर, समजलं ना? चाललो मी, येतो अर्ध्या घंट्यात स्वयंपाक झाला पाहिजे.
ओय, चालले काय व? कुठे चालले?
चाललो जुदी आली.
जीव देजो मग, येजो नको घरी. शायना तोंडाचा माया नवरा किराणा कॅन्सल करून टाकला. आता काय करू मी? काय खाऊ आता? याले खाऊ का कच्चं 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 खाऊ का याले? सांगता माया नवरा किराणा कॅन्सल करून टाकला, आता मध्ये भीक माग म्हणते. भीक मागू का आता मी खरंच? हं? काय लाज आहे का याले, बैल आले? काय करू आता? एक काम करतो, आत्याबाईचे पायच पकडतो, सासू आहे माफ करीन. मग तिथे ह्या पडीन येऊन. नाही जाऊ दे, एक काम करतो, गीता काकूले म्हणतो. गीता काकू आमची घर मालकी नाही, तिला येते दया, तिला म्हणतो आजच्या पुरतं दे, उद्याचं पाहून घेऊ काय आहे तर. हो, गीता काकूलेच म्हणतो.
गीता काकूलेच मागतो बरं आता, गीता काकूलेच म्हणतो. गीता काकू मदत करीन माई, तिला येईन माई दया, घर मालकीन होईन आधी आमची. गीता काकू, अय गीता काकू, गीता काकू.
अंदर आहे बाई ते गीता, अंदर जाय.
असं काय काकाजी, अंदर आहे काय? जातो ना मग अंदर, काम आहे मला त्याच्या संग. काय काकाजी, एकटे एकटे बसले? काकीजी कुठे गेल्या? जेवण खावण झालं की नाही?
आत्ताच झालं बाई जेवण, आत्ताच झालं. आणि तुझी काकी गेली बाई माझ्या पोरीच्या घरी गेली, देवस्थानावर गेली तीर्थयात्रा करायला. माझ्या पोरीनं नेलं बापा, स्पेशल गाडी करून नेलं. ओंकारेश्वर, त्र्यंबकेश्वर, सिहोर, उज्जैन, महाकाल, तिकडे अजून कोणतं बापा, लय दूर दूर गेली बाबा महादेवाच्या गावाले, लय दूर दूर.
अरे बापरे, मग तर मजा आहे काकाजी काकीजीची. आणि पोरीनं फक्त मायलेच नेलं आणि बापाला नाही नेलं. तुम्हाला काहून नाही नेलं? तुम्ही काहून नाही गेले?
नाही हो बाई, मला बी म्हणे चाल चाल म्हणे माई पोरगी, मीच नाही गेलो. मी गेलो असतो तर माझ्या सुनीची इकडे हाल झाले असते ना बापा. लाईनी लाईनी लेकर आहे बाई, मी लक्ष ठेवतो कसंही बसल्या बसल्या. स्वयंपाक पाणी करते सून बाई, तर मी लक्ष ठेवतो. आता तिनं स्वयंपाक केला, मी जेवण केलं, बाहेर येऊन बसलो. दोघंही गेलो म्हणजे तिचे हाल होतात मग, म्हणून नाही गेलो बाई मी. मी गेलोच नाही मग. तुझं झालं बाई जेवण?
हा, हो झालं ना. काय सांगू आता काकाले, मा पोटात कावळे लावून राहिले बापा.
बाई, तू त्या श्रीधरची सून आहेस ना हो? हा?
हो काकाजी, मी श्रीधरची सून हाव.
बाई, तुले राग नाही येईन तर एक सल्ला देऊ का बाई? गोट सांगू का तुला एक माय?
सांगा ना बापा काकाजी, मी ऐकासाठीच बसेल आहो सारे इथं. सांगा, काही राग नाही येत मला. सांगा, काय सांगत होते?
काही नाही हो बाई, मला तुझे सामान दिसलं गीताच्या घरात. काहून आली हो बाई राहायला? एवढा मोठा बंगला सोडून इथं काय राहायला आली बापा या गीताच्या घरात?
काकाजी, मी अलग राहिली ना, अलग राहायला आली ना मी, म्हणून आली.
काय बापा तुम्ही आजकालच्या पोरी बाई, 12 महिने झाले नाही तुझ्या लग्नाले धड, अलग बी राहिली लगे. हं? लाईन तिकडेच हाय वाटते शहरात, नवऱ्याला नोकरी आहे तर मग काय मोठी न तू दोघीच घरी जावा हाय बापा. आणि तुमचे सासू सासरे त्यातून अलग राहिली बाई हो. एवढा चांगला कारभार सोडून अलग राहिली बापा. कठीण आहे बाई, कठीण आहे नवीन संसार थाटणं. कायले अलग राहिली? एवढं चांगलं तुझं घरदार, कायले अलग राहिली?
जाऊ द्या ना काकाजी, कधी ना कधी अलग व्हास लागते, आताच होऊन गेलो.
नाही गो बाई, पुढे पुढे हिंमत येते बापा. इतक्या लवकर अजून तर तुला काही लेकरू बाय नाही, काही नाही, अलग राहिली. कोण करीन त्या लेकराचं हाऊस माऊस, कोण करीन सगळं हे? हं? अलग नव्हतं राहा लागत बापा तुया.
बरोबर बोलून राहिला गड्या बुडा. मी आता हा विचारच नव्हता केला की मला लेकरू झालं तर कोण करीन त्याचं. हं, माय लेकराचा हाऊस नऊस, माई साडी नेसवायचा कार्यक्रम, डोहाळे जेवणाचा, बारशाचा कोण करीन हे सगळं? हा तर विचार मी केलाच नव्हता.
मी गलती केली तिकडे अलग राहून, पण मी नाही म्हटलं होतं. गोपालराव मला मुद्दामून आणलं. मी गोपालरावच्या डोक्यावर खापर फोडीन. मग काय नाही आणलं मला? काय बा प्रियंका, काय काय म्हणतो, कशी काय आली? अ माय गीता काकू, गीता काकू, गीता काकू, तुमच्याकडे मध्ये एक काम होतं. झालं काय जेवण खावण झालं? कामं झाले? हो, कामं झाले, जेवण झालं. बोल ना, काय काम होतं सांग ना. सामान लावलं की नाही लावलं? स्वयंपाक केला की नाही? सामान राहिलं काही लावलं, स्वयंपाक नाही केला व काकू, स्वयंपाक नाही केला. स्वयंपाक करायला आहेच नाही काही, म्हणजे अजून किराणाच नाही आणला. गोपालरावच्या दुकानात आज लय गर्दी आहे, गोपालराव काही घरीच नाही आले. तर आजच्या पुरती देता काय? कणिक, तिखट, मीठ, तेल एवढंच द्या. आम्ही तिखट पोळीच खाऊन घेऊ, भाजी नाही करू. फक्त कणिक आणि तेल, मीठ आणि तिखट देऊन द्या तेवढं. नाही हो बाई, काही बोलतो काय? मी एकटी बाई राहतो, माया मागे माणूस नाही, काही नाही. हा एकटा माया जीव, दोन पोया सकाळून आणि दोन पोया संध्याकाळी, तेवढा स्वयंपाक करतो. कुत्र्या देईन, गाईला तर पोळी करत नाही मी. तुला कुठे देऊ? माझ्या हिशोब बरोबर महिन्याचा लावेल असते. माझ्या पोटासाठी मी घर भाड्याने दिलं, नाही तर काय दिलं असतं? एवढ्या मोठ्या घरची सून, तुला किराणा नाही आणली, तुले मला मागून राहिली. काही वाटायला पाहिजे तुला उलशिक तरी. माय काकू, नाही आहे ना हो, आता उद्या भरला की घेऊन देता तुमचं मीठ तिखट वापस सगळं. उसनं तर द्या, उसनं. ऊस नाही ना, कुसनं नाही, काहीच नाही हो बाई, मी देतच नाही, नाहीच आहे. माया बरोबर हिशोब असते. मी कशी काय देऊ तुले? तू तुझ्या पाहून घे. तुले घर भाड्यानं राहायला दिलं हं? तर मग बस झाला आता ते ते पाहून घे. गेल्या खरंच घर तर किराणा भरून देऊ काय बाबा? काही लावलं ते इथं. माय काकू, किराणा कुठे मागितला हवा तुम्हाला? फक्त तिखट मीठ आजच्या पुरतं मागितलं. तेवढी दया तर करावा, उपाशी आहे हो मी सकाळपासून. मी काय करू उपाशी आहे का? एवढं मोठं घरदार आहे तुझं, तू का भिकारी नाहीस काय व? हा, एवढं मोठा कारभार आहे तुमचा, श्रीमंताची सून आहेस तू, साऱ्या गल्लीले माहीत आहे. एवढं मोठ्या घरची सून बा काकाजी शोभते का इले? मला मागायला आली. चला बा, घरी बसली एखादी असती, मग तिची दया केली असती. तेव्हा काची दया करू व? अरे वा, लोक करंगड दिली की मनगट पकडतात. वय तिकडे. माय काकू, कशा आहे वा?
बाई, काय बाई तू खरं, मी तुला पहिलेच म्हटलं होतं बापा, काय भिकारी धंदे करतो? सासूचे पाय पकड आणि एका चालली जाय बापा. एक महिन्याचा ऍडव्हान्स डुबला तर चालते गीताचा.
आ आता काय सांगू बापा काकाजी तुम्हाला, माझ्या नवऱ्यानं आणलं मले घासत. एवढी मोठी कहाणी काय सांगू तुम्हाला आता माई.
भूक लागली का बाई तुले? थांब, मी माझ्या सुनीले विचारतो, काही अशी तर दे म्हणतो. हा, जेव मग. जेवतं काय?
हो हो काकाजी, जेवतो ना मी.
एकटी पुरतं अशीन बापा, तुझ्या नवऱ्याचं नाही होणार. विचारतो मी तिले. अव बाई चैताली, अ चैताली.
काय झालं मामाजी, काय म्हणता?
अव बाई चैताली, दोन पोया आहेत का बाई? हे ह्या बाईले पाहिजेत. अशीन तर दोन पोया आणि भाजी, भाजी नशीन तर लोणचं पोळी तरी दे, भूक लागली इले.
मामाजी, रात्रीच्या हाय, चालतीन का विचारा. आता मी राहिली जेवायची म्हणून देत नाही आताच.
चालते का व बापा बाई प्रियंका? रात्रीचं आहे बापा, खाशीन काय म्हणशील शिळत दिलं नाही तर.
नाही चालते ना, रात्रीचे चालते. भुकीपेक्षा मोठं काय आहे बापा. चालते चालते. सांगा तुमच्या सुनीले आण म्हणा लोणचं पोळी आणली, तिखट पोळी आणली तरी खातो मी. मी काय बापा काकाजी गरीबाचीच पोरगी हाव, तेच खाऊ मी. मामाईच्या घरी काय भेटे मले.
चालते हो बाई चैताली, आण बापा. ताटात आणजो बापा, कागदात नको आणजो. चांगल्या घरची बाई आहे, काय भिकारी थोडी नाही. दोन पोया आण, लगे बाहेर चटणी आण, नाही तर लोणचं आण आण, नाही तर घरात जातं का बाई?
मामाजी घरात नका पाठवू ना, मी झाडून काढून राहिली, बाहेरच आणतो, वाट्यावर बसून खाईन ते बाई. पाणी बी आणतो.
आण बापा आण, मग आण. बस हो बाई, बस वाट्यावर बस बापा, सावलीत माझ्याजवळ.
काय दिवस आले मायावर, भिकाऱ्यासारखं वाट्यावर बसून खा लागू राहिलं शिडबास लोकांच्या घरचं.